स्वागत. आणि सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी, वन नेशन वन इलेक्शन विधेयक सोमवारी लोकसभेमध्ये मांडलं जाणार आहे. केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल हे विधेयक मांडतील. 2 दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्रिमंडळाने विधेयकाला मंजुरी दिली होती. त्यामुळे आता लोकसभेमध्ये हे विधेयक मांडलं जाणार आहे.
आज आपल्यासोबत गणेश शिरसाट आहेत, जे संविधानाचे अभ्यासक आहेत. सुरुवातीला तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय सांगा, बाकी या निमित्ताने येणारे प्रश्न तर विचारणार आहोतच.
वन नेशन वन इलेक्शन हा जो मुद्दा आहे तो म्हणजे देशामध्ये लोकसभा, विधानसभा, विधान परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांचे इलेक्शन सोबत घेणे, म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन सोबतच देशातील सर्व राज्याच्या विधानसभेचे लेजिस्लेचरचे इलेक्शन कंडक्ट करणं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन. लोकसभेचे 5 वर्ष आणि विधानसभेचे 5 वर्ष हे इलेक्शन सोबत कंडक्ट झाले पाहिजेत आणि सोबत संपले पाहिजेत. मग त्याकरता आता जर देशातील परिस्थिती पाहिली तर लोकसभेचे इलेक्शन झालेले आहेत, काही राज्यांचे विधानसभेचे इलेक्शन जस्ट झालेले आहेत, काही आणखी बाकी आहेत. तर हे जे आहेत सगळे एकत्र हाऊसचा पिरियड एकत्र संपत नाही, त्यामुळे एक ट्रान्झिटरी मेजर्स करून कुठेतरी हे एका दिवसावर आणावे लागतील, एका दिवसावर हे सगळे संपवावे लागतील आणि तिथून पुढे सोबत इलेक्शन घेऊन एक डेट अपॉइंट करावी लागेल की ही डेट आहे आणि विधानसभेची आणि लोकसभेची आजपासून 5 वर्षाला सुरुवात झाली म्हणजे सर्व राज्यांचे सोबतच संपतील. त्यामुळे घटना दुरुस्ती यामध्ये करायला लागेल.
यात अर्थातच न्यायालयामध्ये लोक जाऊ शकतात, तिथे काय नेमकी अडचण येऊ शकते?
न्यायालयामध्ये यामध्ये एक महत्वाची अडचण अशी येणार आहे की जेव्हा घटना दुरुस्ती होईल त्यावेळेस ही घटना दुरुस्ती असंविधानिक आहे, संविधानाच्या मूलभूत चौकटीचं उल्लंघन करत आहे किंवा आपण त्याला basic structure of the constitution असं म्हणतो, ती ही मूलभूत चौकट तोडत आहे घटना दुरुस्ती, म्हणून ही न्यायालयामध्ये चॅलेंज होऊ शकते.
याची प्रक्रिया कशी असेल आता पुढची, कशा पद्धतीनं ही गोष्ट पुढे जाईल?
आता केंद्र सरकारने, कॅबिनेटने एक पर्टिक्युलर ठराव मंजूर केलेला आहे. हा ठराव संसदेमध्ये मांडला जाईल घटना दुरुस्तीच्या स्वरूपात. एक कॉन्स्टिट्युशनल बिल त्याच्यामध्ये आणावं लागेल, घटना दुरुस्ती करावी लागेल. घटना दुरुस्ती करत असताना त्यामध्ये 2 आर्टिकल जे महत्वाचे आहेत, आपण म्हटलं पर्टिक्युलरली लोकसभेचा ड्युरेशनचा आर्टिकल आणि पर्टिक्युलर विधानसभेच्या ड्युरेशनचा आर्टिकल, त्यामध्ये अमेंडमेंट करावी लागेल, नवीन आर्टिकल पर्टिक्युलरली ऍड करावं लागेल आणि विधानसभेच्या देशातल्या जवळपास ज्या निम्म्या विधानसभा आहेत त्यांची पण ह्या घटना दुरुस्तीला पर्टिक्युलरली मंजुरी लागेल.
धन्यवाद सर पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे समित, ज्ञानेश्वर चौपल, पुढारी न्यूज, पुणे.